संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवासाठी ब्रेकिंग न्यूज. अखेर कर्जमाफीचा ठराव झाला. नेमका कुठे ठराव झाला? शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण ताजी ब्रेकिंग न्यूज. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. ते कर्जमाफीच्या ठरावाच्या संदर्भातची बातमी दाखवण्या अगोदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक बातमी दाखवतो, महत्त्वाचीच आहे. त्यानंतर कर्जमाफीच्या ठरावाची बातमी. केंद्राच्या कांदा खरेदीत स्पर्धात्मक दराचा अभाव, प्रति क्विंटल 1435 रुपये दर जाहीर, उत्पादकामध्ये नाराजी. मित्रांनो, केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत कांद्याची भारतीय राष्ट्रीय कृषी सहकार व विपणन महासंघ नाफेड व राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजेच NCF यांच्या माध्यमातून 3 लाख टन कांद्याची खरेदी प्रस्तावित आहे. मात्र केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने रब्बी उन्हाळा कांद्याला प्रति क्विंटल 1435 रुपये दर जाहीर केला आहे. तो बाजाराच्या 150 ते 250 रुपयांनी कमी आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यासह शेतकरी संघटनांचा रोष उफाळून येण्याची शक्यता आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून कांदा खरेदी संदर्भात निविदा प्रक्रिया संपली. नंतर मे महिन्याच्या पहिल्या सप्ताहात कांदा खरेदी सुरू होणे अपेक्षित होते. मात्र अद्याप कांदा खरेदी संदर्भात तारीख पे तारीख सुरू आहे. केंद्राकडून कांदा खरेदीचा दर जाहीर करण्यात आला, मात्र बाजारात मिळणाऱ्या दराच्या तुलनेत तो स्पर्धात्मक नसल्याने केंद्र सरकारवर संताप व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून कांदा खरेदीचे घोंगडे भिजत असून खरेदी प्रक्रिया लांबणीवर गेली आहे. यापूर्वी खरेदीचे दर केंद्रीय खरेदीवर संस्था स्थानिक पातळीवर जाहीर करत होत्या, तर गेल्या वर्षापासून ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून हे दर निश्चित केले जात आहे. यावेळी कांद्याच्या उत्पादन खर्चावर आधारित किमान 3000 रुपये प्रति क्विंटल दर देणे अपेक्षित असताना 1435 या दराने कांदा घेणे म्हणजे उघड उघड सरकारकडूनच शेतकऱ्याची लूट म्हणावी लागेल. मागील वर्षी सरकारने बफर स्टॉकमधील कांदा 3500 रुपये क्विंटल या दराने विकला होता. भारत दिगोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचे मत. मित्रांनो, गुणवत्तेचा माल बोली लावून कमाल दराने बाजारात व्यापाऱ्याकडून खरेदी केला जातो. मात्र केंद्राच्या खरेदीत शिवार खरेदी याच गुणवत्तेचा कांदा खरेदी दर सरासरीपेक्षा कमी दराने खरेदी केला जात आहे. सध्या 1700 ते 1900 रुपये दरम्यान चांगल्या कांद्याची खरेदी होत असताना केंद्राने अवघ्या 1435 रुपये दर जाहीर केल्याने शेतकऱ्यांची अडचणी वाढत आहे आणि हा एक प्रकारची चेष्टा असल्याचा उल्लेख आहे. आता वळूया कर्जमाफीच्या बातमीसंदर्भात. हिंगणघाट बाजार समितीने घेतला कर्जमाफीचा ठराव. मित्रांनो, शेतकरी हिताला प्राधान्य देणाऱ्या हिंगणघाट बाजार समितीने पुन्हा एकदा शेतकरी हित जपत नुकत्याच झालेल्या बैठकीत संपूर्ण कर्जमाफीचा ठराव घेतला. समितीचे संचालक घनश्याम येर्लेकर यांनी त्यासंबंधीचा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर या विषयावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर सर्वानुमते कर्जमाफीचा ठराव मंजूर करण्यात आला, अशी माहिती सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हिंगणघाट बाजार समितीत शेतीमाल विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांना संरक्षण दिले जाते. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जास्तीचा दर कसा मिळेल यासाठी सातत्याने लिलाव प्रक्रियेत बदलावर देखील बाजार समितीने भर दिला आहे. कापसाचा देखील या ठिकाणी खुल्या पद्धतीने लिलाव होतो. त्यामुळेच हंगामात इतर बाजार समितीच्या तुलनेत या ठिकाणी कापसासह इतर शेतीमालाला जादाचा दर मिळतो. आताही शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत हिंगणघाट बाजार समितीने सरसकट कर्जमाफीचा ठराव मंजूर केला. हा ठराव स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात येणार आहे. धन्यवाद.